प्रभूची स्तुती हो माझं नाव आहे पास्टर राजेश केदावी सर्वांचे या व्हिडिओमध्ये स्वागत असो येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आणि सुरक्षित हो, पुनरुत्थान येशू ख्रिस्ताच्या पुनरुत्थान दिवसाच्या शुभेच्छा हॅपी रेझ्युलेक्शन डे प्रियानो मी तुम्हाला हॅपी इष्ट म्हणणार नाही आणि ते नाही म्हणणार आपण बघूया आता पण ह्या दिवसाचं जे जे नाव आहेत ते नाव असलं पाहिजे हॅपी रेझुरेक्शन संडे पियानो आता प्रियानो, प्रियानो तुम्ही विचार करत असाल की का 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 मी असं म्हटलं की मी तुम्हाला हॅप्पी इस्ट म्हणणार नाहीये कारण पियानो ह्याच्या माग ह्याच्या माग काही कारण आहेत आणि ते कारण जाणून घेणं तुम्हाला खूप आवश्यक आहे कारण पियानो काही गोष्टी आपण करतो परंपरेच्या अनुसार आपण डोळे झाकून आपण त्या गोष्टी पालन करतो आपल्याला माहित नसते आपल्याला माहीत असतं त्याचा अर्थ काय होतो काय तुम्हाला माहिती आहे की तीनशे इसवी नंतर थ्री हंड्रेड एडी नंतर पुष्कळ पुष्कळ गोष्टी ज्या आहेत ज्याला आपण म्हणतो मूर्ती पूजा ज्या पुष्कळ प्रथा ज्या पवित्र शास्त्राच्या अनुसार नाहीये त्या प्रथा मंडळीमध्ये आल्या कारण तेव्हा मंडळी आणि जे रोमन एम्पायर होतं ते दोन्हीमध्ये दोन्हीचं विलिनीकरण झालं आणि त्यामुळं काय झालं की पुष्कळ अशा गुडी आल्या कारण कारण जे मंडळी होत्या त्या सरकारच्या कंट्रोलमध्ये आल्या आता हे जे रोमन लोक जे होते ते जे बॅबिलॉनची जे देव देवता होत्या त्याच्यावर ते प्रभावित होते त्याच्यावर ते विश्वास ठेवित असे रोमन लोक पहिल्यापासून येशुख्रिस्त विश्वास नव्हता त्यांचा विश्वास होता बॅबिलियन देव देवतांवर आणि त्यांचा प्रभाव त्यांच्या जीवनावर होता आणि त्यामुळे जेव्हा हे सगळं हे सगळं मिलन झालं तर पुष्कळ ज्या बॅबिलॉनच्या ज्या गुढी होत्या ज्या मूर्तीपूजा होत्या त्यांचे देव देवता ज्या आहेत त्या मंडळीमध्ये आल्या आणि त्या अनुसार ज्या आहेत गोष्टी बदलत गेल्या जसं जसे तुम्हाला माहिती की पंचवीस डिसेंबर जे आहे ते येशू ख्रिस्ताच येशू ख्रिस्त त्या दिवशी नाही जन्माला पण पंचवीस डिसेंबर नाव का दिलं कारण पंचवीस डिसेंबरला तामुदचा जो आहे तो बड्डे होता तेव्हा ते बर्थडे पाळायचे आणि म्हणून दोघांनाही खुश करण्यासाठी त्यांनी ट्वेंटी फिफ्थ डिसेंबर हा हा ख्रिसमस हा दिवस दिला पवित्र शास्त्राच्या अनुसार ख्रिसमस हा सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आहे आणि त्या पुष्कळ व्हिडिओ आहेत ते तुम्ही चॅनलमध्ये जाऊन बघा आणि तसंच या इस्टर इस्टरचं आहे प्रियानो ख्रिस्त आपल्या पापासाठी मेला तीन दिवसानंतर उठला ही सत्य घटना आहे रैवानी त्याचं पुनरुत्थान झालं ही सत्य घटना आहे आता प्रियानो एक तुम्हाला माहिती पाहिजे की सगळ्या मूर्ती पूजेचं जे आहे त्याचं स्तोत्व काय आहे त्याचं स्तोत्व आहे बॅबिलॉन आता बॅबिलोन मध्ये निंबलो जो होता तो आहे त्याला म्हणायचे मेन गॉड त्याची पत्नी सेमी ती क्वीन गॉरिसेस आणि त्याचा मुलगा आता पुष्कळ त्या लोकांना वाटतं की येशू ख्रिस्ताच्या पुनवृत्तानंतर इस्टर आला ही चुकीची गोष्ट आहे प्रियांनो इस्टर जो आहे इस्टर हा ख्रिस्त असताना पण होता त्याच्या अगोदर पण होता हा नंतर नाही आला इस्टर ते पाळायचे ते इस्टाल पाळायचे आणि त्याचं प्रोनाऊन्सिएशन इस्टर असं होतं इस्टा आता इस्टाल कोण आहे इस्टाल जी आहे हो ती सिवियन अँड बॅबिलियन गॉडेसेस आहे ऑफ फर्टिलिटी म्हणजे प्रजन्न क्षमतेची देवी आहे आणि हे जे मी तुम्हाला सांगितलं हे जे सिमिवॅमि सेमी वॅमिज जे आहे निंबूची बायको त्याचं हे दुसरं नाव आहे गॉडेसेस ऑफ फॉर्टॅलिटी आणि म्हणून तुम्ही स, तुम्ही बघा इष्टबद्दल जेव्हा बोलतो तेव्हा अंडे अंडे अंडेचं चिन्ह येतं आणि तेव्हा बनीचं चिन्ह येतं आता काय ख्रिस्ती लोकांना लो वाटतं की इस्टर एक्स म्हणजे ते दर्शवत कसा ख्रिस्त जो आहे तो कबवी बाहेर आला नाही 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 ते, ते दर्शवत नाही आहे इस्टर हा पहिल्यापासून होता आणि हे जे अंडे जे आहे हे हे, हे प्रजन्म प्रजन्याचं चिन प्रजन्य ते चिन्ह आहे कारण हे पाळलं जायचं इस्टरच्या सेलिब्रेशनसाठी आणि ती देवी होती प्रजन्न क्षमतेची तर प्रियानो यामध्ये मी जास्त जात नाही हा तर इतिहास आहे तुम्ही इतिहासामध्ये तुम्ही स्वतःहून जाऊ शकता पण आता तुम्हाला समजलं की काय म्हणायला पाहिजे हॅप्पी रेझ्युएशन संडे म्हणायला पाहिजेन का हॅपी इष्ट म्हणायला पाहिजे हे तुम्हाला आता समजलं कारण जेव्हा तुम्ही हॅपी ईस्टर म्हणता तर तुम्ही काय करताय तर तुम्ही जी बॅबिलॉनची गॉडेसिस आहे त्याची उपकार स्तुती करताय आता आता हे कसं झालं प्रियानो आता एक लक्षात ठेवा की जेव्हा निंबूत मेला आणि काय दिवसानंतर जे आहे सेमी रॅमिस त्याच्या बायकोला मूल झालं तामूस मग त्या तिने काय म्हटलं लोकांना की आता निंबवत्त जे आहे त्याचं पुनरुत्थान झालेलं आहे आणि म्हणून ही जी प्रथा जी आहे ही सुरू झाली आणि जेव्हा मंडळी आणि जे सहकार जे रोमन एम्पायर आहे त्याचं मिलन झालं मग ते म्हटले आम्ही पण पुणवत्तांसाठी पाहतो तुम्ही पण खूप पुनर्वत्तन पाहता चला हे इष्ट तेव्हापासून सुरू झालं तर प्रियानो एनिवे त्याकडे मी जास्त जात नाही आपण मुख्य संदेशावर येऊया आपण जाऊया पहिली कुंती अध्याय पंधरा तीन ते ती आठ कारण मला जे सांगण्यात आलं आहे ते मी तुम्हाला सांगून टाकले त्यापैकी मुख्य हे की शास्त्राप्रमाणे ख्रिस्त तुमच्या आमच्या पापाबद्दल मरण पावला तो पुला गेला शास्त्राप्रमाणे तिसऱ्या दिवशी त्याला पुन्हा उठवण्यात आले प्रियाणू आता हेच हा शुभ संदेश आहे पुष्कळ पुष्कळजनांना संदेश काय ते माहीत नाही त्यांना वाटतं की संदेश म्हणजे गाडी बंगला आणि प्रियानं पुष्कळ चर्चेसमध्ये हाच संदेश शिकवला जातो तुम्हाला हे मिळल तुम्हाला ते मिळल तुम्हाला ते मिळेल हे मिळेल पण प्रियानो या गोष्टी ठीक आहे पण संदेश काय आहे की येशू ख्रिस्ताने माझ्या पापासाठी जे पाप मी केलेले आहेत जो वेबिचा मी केलेला आहे जी दारू मी पिलेलो आहे जी तंबाखू मी खाल्लेलो आहे ज्या शिव्या मी दिलेल्या आहेत त्या सर्वांसाठी येशू ख्रिस्त माझ्या पापासाठी त्यांनी तो मरण पावला कारण जर तो मेळा नसता जर तो माझ्या पापासाठी मेळा नसता तर मला शिक्षा झाली असती आणि मला नरकाच्या आगेत अनंत कासाठी व्हावं लागला असत माझं हे जीवन पृथ्वीवरच जीवन जे आहे ते शापित झालं असतं आणि पृथ्वीच्या नंतरचं जीवन जे आहे अनंत काळासाठी मला नरकाच्या आगेत जळावं लागत होत पण येशू ख्रिस्तानी माझ्यासाठी मध्यस्थी केली येशू ख्रिस्ताने माझी सव्वी जे पाप मी केलेलं आहेत ते सर्व पाप स्वतःवर घेतले हो तो मगन पावला तो पूरला गेला आणि शास्त्रप्रमाणे तिसऱ्या दिवशी तो उठला गेला ज्याला आपण म्हणतो पुनरुत्थानचा वयवा हा लिहिलू या प्रियानं हाच शुभसंदेश आहे आणि हा शुभ संदेश तुम्हाला वाचवेल हा शुभ संदेश तुम्हाला तावेल हा शुभ संदेश तुमच्या फॅमिलीला तावेल तुम्हाला वाचवेल जर तुम्हाला वाटतं की तुमचं तावण व्हायला पाहिजे तर या संदेशावर विश्वास ठेवा या वचनावर विश्वास ठेवा जर तुम्हाला वाटतं की तुमच्या तुमचा जो परिवार आहे त्याचं तारण झालं पाहिजे त्यांना हे वचन सांगा आणि जेव्हा ते विश्वास धरतील त्यांचं पण तावण होईल आणि जेव्हा त्यांचं तारण होईल तर त्यांचं जीवन जे आहे ते आशीर्वादित होईल आणि आणि पृथ्वीवरचं जीवन सोडल्यावर त्यांचं नवीन जीवन सुरू होईल अनंत काळासाठी स्वर्गामध्ये आपण वाचूया आप पहिला कळंतीकर पांधवा एकवीस कारण मनुष्याच्या द्वारे मधन आले म्हणून मनुष्याच्या दुहावे मेलेल्यांचे पुनरुत्थान आले आहे का म्हटलं मनुष्याच्या द्वारे आदामाद्वारे मग आले आदामाने पाप केलं त्यामुळं मरण आलं आजार आले शाप आले दवित्य आली पण जेव्हा येशू ख्रिस्त आला हा दुसरा मनुष्य त्याद्वारे आमचं पुनरुत्थान झालेलं आहे त्याद्वारे आम्हाला आमचं शाप सर्व निघून गेलेलं आहे त्याद्वारे आपल्याला जीवन प्राप्त झालेलं आहे कारण लिहिलंय कारण जसे आदाबामध्ये सर्व मरतात तसेच ख्रिस्तामध्ये सर्व जिवंत केले जाते ख्रिस्तामध्ये सर्व जिवंत केले जाते प्रियानो तुमचे जे प्रियजन आहेत ते आता स्वर्गामध्ये तुम्ही म्हणता ते तर कब्रीमध्ये आहेत कारण पुष्कळजन लोक जे आहेत ते पुनर्वतनच्या दिवशी सकाळीस ते कब्रीमध्ये जा जा कब्री जातात ते फुलं अर्पण करतात त्यांचा असा विश्वास आहे की ते कब्रीमध्ये आहेत ते कब्रीमध्ये नाहीत ते स्वर्गामध्ये आहेत कब्रीमध्ये त्यांची शबी आहेत पण ते जे आहे स्वार्ग, आहेत ते स्व ते स्वर्गामध्ये आहेत आणि ते तुमच्यापेक्षा जास्त आनंदी आहेत इथं काय म्हटलंय ख्रिस्तामध्ये सर्व जिवंत केले जाईल प्यानो आता कवी पण जे आहे स्वर्ग होऊ वकत आणि म्हणून जर तुमचा येशुकिस्सा विश्वास असेल तर तुम्ही मलनाचा अनुभव घेणार नाही कारण त्याच्या अगोदरच तुमचं तुमचं स्वगमन होईल ख्रिस्ताचं पुनरुत्थान झालं म्हणून आपल्या आपल्याला आशा आहे आणि ती एक हमी है कि आहे की आपले सर्व पाप क्षमा झालेले आहेत आपले भूतकाळाचे पाप वर्तमान काळाचे पाप आणि भविष्यकाळाचे पाप सर्व पापाची क्षमा झालेली आहे प्रियानो तुमच्या सर्व ज्या मेलेल्या गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी येशू ख्रिस्त जिवंत करेल जर तुमची तब्येत खराब असेल तर डॉक्टरनी सांगितलं असेल की काही अशा नाहीये तुमचे अवय जे आहेत त्या अवय मृत्यू होत चाललेला आहेत पण प्रियानो मी तुम्हाला सांगतो की येशू ख्रिस्त तुमच्या जीवनात चमत्कार करेल जर डॉक्टरनी सांगितलं तुमचा तुम्हाला कॅन्सर झालेला आहे तो कॅन्सर स्प्रेड झालेला आहे तर मी तुम्हाला सांगू इच्छितो येश एश येशू ख्रिस्ताच्या विश्वासाचा द्वारे येशू ख्रिस्त तुम्हाला बरे करेल जर तुमचा हार्ट नीट काम करत नाही आहे जर तुमचे लंग्स नीट काम करत नाही आहे मेलेला अवस्थेत आहे जर तुमचं लिव्हर मेलेला अवस्थेत आहे जर तुमचे डोळे मे मेलेला अवस्थेत आहे तुमचे पाय मेलेला अवस्थेत आहे तुमचे हात मेलेला अवस्थेत आहे पियानो काय पण असू दे पण येशू ख्रिस्त ते सर्व जे तुमचे अवयी जे आहेत जे मेलेले आहेत ते जिवंत करेल यावर तुम्ही विश्वास ठेवा जेव्हा आज तुमच्या जीवनात काही आशा नाही आहे आज तुमच्याकडे काम नाही आहे कुठल्याही गोष्टी नीट होत नाहीये तुम्ही डिप्रेशनमध्ये आहात सर्व गोष्टी ज्या आहेत ते तुमच्या जीवनातून समाप्त झालेल्या आहेत मृत्यू झालेला आहेत तुम्हाला आता कुठलीही आशा नाही आहेत जे पैसे होते ते सर्व संपलेलं आहेत जे होतं ते सर्व गेलेलं आहे पण बियाणो येशू ख्रिस्तामध्ये सर्व गोष्टी जिवंत होतात आले climbing... हीच पूर्वतः दिवसाच्या आशा आहेत तुम प्रियांडो निराश होऊ नका कारण येशू ख्रिस्त तुमच्या जीवनाच्या सर्व गोष्टी जिवंत करेल कारण तो मेद्यातून जिवंत झालेला आहे त्याने मृत्यूवर विजय मिळवला आहे तर ज्या गोष्टी तुमच्या जीवनात मृत्यू झालेल्या आहेत तुम्हाला माहिती की तुमच्या जीवनात काय गोष्टी मृत्यू झालेल्या आहेत तुम्हाला वाटतं की त्या गोष्टी परत मला मिळू शकणार नाही आहे पण येशू ख्रिस्त ला सर्व काही शक्य आहे आणि तो सर्व गोष्टी तुमच्या जिवंत कवेल अमॅन आपण प्रार्थना करूया पिता परमेश्वर धन्यवाद देतो या वेळेसाठी ही सर्व प्रार्थना ख्रिस्ताच्या नावाने करतो अमेन